ही तुतारी योग्य बाजारभाव त्यांना देणारी, ही तुतारी महाराष्ट्राला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या आपल्या पक्षाची निवडणूक निशाणी आहे.
आज आमच्या काटेवाडी गाव- गावचे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या कन्या baramati लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराचा नारळ आम्ही गावातल्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सुरुवात केलेली आहे. आज देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे काही राजकीय परिस्थिती आहे, जे वातावरण दूषित झालेले आहे, ईडी, सीबीआय अशा जे सरकारी यंत्रणा होत्या, त्या यंत्रणा जे आमच्या गावाला सर्वसामान्य माणसांना काही माहीत नव्हत्या आणि त्या यंत्रणाचा वापर करून ज्या पद्धतीने हे पक्ष किंवा माणसं लोक हे फोड फोडले जातात, त्या पद्धतीने त्यानुसार या महाराष्ट्रामध्ये वातावरण अतिशय दूषित झालेलं आहे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी कुठल्याही या आमिषाला किंवा या यंत्रणाला बळी न पडता जो विचार आहेत, वैचारिक जी भूमी भूमिका होती त्यांची आयुष्यभराची, ती त्यांनी या ठिकाणी टिकवून पुढे तशीच चालू ठेवले. आणि जर त्यांनी स्वार्थ बघितला असता किंवा सुप्रियाताईंचा स्वार्थ बघितला असता तर आदरणीय ताई या ठिकाणी कुठल्या मंत्रिमंडळात सुद्धा तुम्हाला दिसले असते, परंतु साहेबांनी ती न करता स्वाभिमान टिकवला. आणि महत्वाची गोष्ट की आमच्या गावाचं नाव साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे ठेवलं, त्याबद्दल आम्ही साहेबांचा आभार मानतो. आणि जे साहेबांनी या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे त्याला भरघोस मताने आम्ही गावकरी मंडळी निवडून देणार आहे.
आज सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारात आम्ही वाड्यातल्या मारुतीला नारळ फोडून गावात फेरी घेतली आणि जी सर्वसामान्य मतदार आहे स्वाभिमानी, तो पूर्ण आमच्या पाठीशी राहून सुप्रियाताईंना जास्तीत जास्त मतदान करेल हे आम्ही जबाबदारी शब्द देतो.
आज अ, पताकाच्या ओढ्यात नारळ वाढवून सुप्रियाताईच्या प्रचाराची सुरुवात अ, काटेवाडी ग्रामस्थांनी केली. सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. ते सर्व कार्यकर्ते पुन्हा पालखीच्या वाट्यावर येऊन वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन या ठिकाणी घडलंय आणि असंच वातावरण पूर्ण इलेक्शन होईपर्यंत आम्ही टिकवून ठेवू आणि तोच टेम्पो घेऊन आम्ही सुप्रियाताईंना मोठ्या प्रमाणात मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करू.
ग्रामपंचायतला जसं आम्ही एका एका मताला महत्व देतो तसं आम्ही प्रत्येक घरोघरी हाऊस टू हाऊस आम्ही ती एक पाच टीम करणार पाच वर्ष प्रत्येक घरोघरी आम्ही पवार साहेबांचा विचार सुप्रियाताईंना कसं मतदान होईल ह्या दृष्टिकोनात आम्ही सर्वसामान्य घरापर्यंत पोहोचणार आहोत. आणि जास्तीत जास्त आम्ही कसं समोरच्याचं आव्हान आम्हाला तसं अवघड आहे, पण आम्ही आव्हानावर मात करून घरोघरी पोहोचून आम्ही मतदान साहेबांना कसं होईल याची काळजी घ्या.
आज काटेवाडीमध्ये सुप्रियाताईंच्या प्रचाराचा नारळ अ, फोडून अ, शुभ सुरुवात प्रचाराला आम्ही या ठिकाणी केलेली आहे. तर अ, येणाऱ्या काळात आम्हाला आमचा प्रचार हा फक्त ताईंचं लीड वाढवण्यासाठी, समोरच्या पार्टीचा प्रचार हा निवडून कसं येतं ह्याच्यासाठी ते मतं मागतात आणि आम्ही मतं मागतोय की आमचं लीड गेल्या वर्षीपेक्षा जास्त करायचं ह्यासाठी आमचा प्रचार आहे. आणि गावातील काही पुढाऱ्यांनी सांगितले की होणाऱ्या मतदानापैकी पंच्याण्णव टक्के हे मतदान वहिनी साहेबांना ते करणार आहेत. तर गावातील लोकांचा खऱ्या दृष्टीने हा त्यांनी अपमान केलेला आहे. गावात कुणालाही त्यांनी ग्राह्य धरलेलं नाही, ते समोर विरोधक आहेत नाही, हा म्हणजे सगळ्याला पातळ पातळ पाला पातळ्याप्रमाणे त्यांनी धरलेलं आहे. येणारं उत्तर हे आम्ही मतदानाच्या रूपात त्यांना देऊ.